पेपर ओव्हरलॅप होता कामा नये. ही मुलं कष्ट करून परीक्षा देत आहेत आणि मुलं दहा वेळा पैसे भरणार नाहीत, एकदाच पैसे भरतील आणि त्या एकाच फॉर्म भरल्यानंतर प्रत्येक परीक्षेला या युवक आणि युवतीला समान संधी मिळाली पाहिजे.
ताई, आयोगाची तीन वाजता बैठक आहे. फडणवीसांनी ट्विट असं केलंय की तीन वाजता आयोगाच्या बैठकीत योग्य निर्णय येईल. आयोगाला काय विनंती कराल?
मी असं म्हणेन की कंबाईन ग्रुप बी आणि सी च्या पंधरा हजार जागा याची जाहिरात आली पाहिजे. पंचवीस तारखेची परीक्षा पोस्टपोन झाली पाहिजे आणि पंचवीस तारखेच्या परीक्षेत जो हा पेपरचा घोळ घातलाय तो पारदर्शकपणे ऑन मेरिट झाला पाहिजे आणि रिझल्ट ही वेळेवर लागला पाहिजे.
ताई, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एमपीएससी अध्यक्षांशी बोललेलं आहे आणि लक्षात घेता की पंचवीस तारखेला ऐवजी दुसरी तारीख घेता येऊ शकते का, यासाठी तातडीची बैठक तीन वाजता बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते बदल करतील, या आंदोलनाची दखल त्यांनी घेतलेली आहे.
जागाही वाढून झाल्या पाहिजेत, पारदर्शकपणेही परीक्षा झाली पाहिजे. प्रत्येक वेळीच आंदोलन झाल्याशिवाय या सरकारमध्ये न्याय मिळत नाही. एका आपल्या लेकीवर बलात्कार कर झाला तेही या सरकारने आंदोलन करते आल्यावरच त्यांच्या लक्षात आलं. हे दुर्दैवी आहे की हे सरकार हे फक्त खुर्चीवर प्रेम करणारं सरकार आहे. त्यांचा मी जाहीर निषेध करते. आमच्या पोरांच्या नोकऱ्या बलात्कारासारखा अतिशय संवेदनशील विषय असेल, जोपर्यंत कोणीतरी आवाज उठवत नाही हे सरकार झोप आणण्याचं सोंग घेत आहे, हे दुर्दैव आहे. आणि अशा अकार्यक्षम असंवेदनशील सरकारचा मी जाहीर निषेध करते.
ताई, रात्री आठ वाजल्यापासून हे सगळे विद्यार्थी आंदोलनाला बसलेले आहेत.
पण ताई, आता बैठक आयोजित केलेली आहे, कृषी विभागाचे अठ्ठावन्न जागा आहेत, त्याच्याबाबत देखील विचार केला जातोय, कशा पद्धतीने ते ऍड ऑन करता येतील याच्यासाठी चर्चा होतीये.
त्याही त्याही घेतल्या त्याही घेतल्या पाहिजेत आणि पंधरा हजार जागा ज्या ग्रुप बी आणि सी मधल्या मागे राहिल्या त्याही आल्या पाहिजेत.
ताई, रात्री आठ वाजल्यापासून रात्री आठ वाजल्यापासून हे सगळे
यासाठी तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात का? तुम्ही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी बोलणार आहात?
आता मी इथून निघाले की माननीय मुख्यमंत्री डीसीएम वन आणि डीसीएम टू या तिघांना ट्विटही करणार आहे आणि तीन वाजताच्या मीटिंगकडे आमचं लक्ष आहे.
ताई, रात्री आठ वाजल्यापासून हे सगळे विद्यार्थी आंदोलनाला बसले आहेत, अनेक मुली देखील आहेत. काय खरं तर आव्हान करणार सगळ्यांना?
मी मुलांना एवढंच आवाहन करीन की घरी तुमची आई, वडील, बहीण, भाऊ, काका, मावशी, आजी, आजोबा तुमची वाट बघतायत. सुरक्षित आंदोलन करायचा त्यांचा अधिकार आहे, पण सुरक्षित राहा आणि खाण्यापिण्यावर दुर्लक्ष करू नका.
विषय काय माहिती आहे का, आपल्या त्यांची शेवटची एक्झाम आहे. मुलींना काही घरनं खूप प्रेशर आहे. आम्हाला तीन हजाराची काही गरज नाही. आम्हाला फक्त कंबाईनची ऍड पाहिजे. ती अबसेंट होती, त्यांनी ते प्रसिद्ध सुद्धा केलेलं नाहीये. प्लस
मी डेटा काढून घेईन.
प्लस आजपर्यंत आजपर्यंत किती निकाल लावले आयोगाने?
ताई, आपण
फेब्रुवारीमध्ये एफ एस ओ ची टेक्निकलच्या मेन्स झाल्या, डिस्क्रिप्टिव्ह, अजूनही त्याचे रिझल्ट नाहीये. किती दिवस वाट बघायची पोरांनी सगळ्या गोष्टींची? प्रत्येक वेळेस आम्हाला काही करायचं म्हणजे आंदोलन, आंदोलन.
प्रत्येक पर्याय राहिलाय.
अगोदर सॉल्व्ह करता येत नाहीत का? प्रत्येक निकाल कोर्टात आहे.
घरून प्रेशर वाढताय, येऊन आंदोलन करायचं.
मी लढेल तुझ्यासाठी, तुम्हाला न्याय मिळेल. मी तुम्हाला कमिट करते. Don't worry.
प्रत्येक निकाल कोर्टात.
तीन तीन चार चार वर्ष ॲग्रीच्या एकवीसच्या जागाच आहे ना, चार वर्ष झाले त्यांना, अजून चार वर्ष झाले मॅडम, चार.
याची एक डिटेल विथ नंबर्स
शंभर टक्के.
स्वतः.